Live चोवीस तास न्यूज, श्वास मराठी माणसांचा.
नमस्कार, मी सायली मराठे, लाईव्ह चोवीस तास न्यूज कोल्हापूर.
संपूर्ण राज्याचे लक्ष लागून राहिलेल्या कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात मोठ्या चुरशीने मतदान पार पडले.
सध्या आपण आहोत कोल्हापूरमध्ये. आपल्यासोबत आहेत डॉक्टर चेतन नरके साहेब. थायलंडचे आर्थिक सल्लागार म्हणून ते काम करतात, त्याचबरोबर गोकुळचे संचालक आहेत.
मतदान प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी प्रशासनाकडून मतदान केंद्रावर सुयोग्य नियोजन करण्यात आले होते.
अ, कोल्हापूर, अ, माझं कोल्हापूर माझं विजन असं त्यांचं एक जे विजन आहे कोल्हापूरविषयी, अ, त्याचबरोबर कोल्हापूरमधले शिक्षणाची व्यवस्था असेल, तरुणांसाठीचा रोजगार असेल, अ, त्याचबरोबर महिलांचं सबलीकरण असेल, या संदर्भात बरेच त्यांचे अ, त्यांच्या विजन्समधून त्यांनी अ, मुद्दे मांडलेले आहेत.
कागल तालुक्यातील अलाहाबाद गावात महिला स्नेही उपक्रम राबवण्यात आला होता. भारत निवडणूक आयोग यांच्या निर्देशानुसार वैशिष्ट्यपूर्ण मतदान केंद्र व महिला मैत्री मतदान केंद्रात देशात तिसरा क्रमांक पटकावला आहे.
आपण जाणून घेऊया शिक्षणाविषयी, जे अ, शिक्षणाचं खाजगीकरण होतं आहे किंवा प्राथमिक शिक्षण आहे ह्याचं हे कसं असलं पाहिजे, किंवा एक अ, कौशल्य विकास शिक्षण त्यांनी जे माय व्हिजनमधून, अ, माझं कोल्हापूर व्हिजनमधून जे बोललेले आहेत त्याविषयी त्यांचं काय अजून मत आहे, अजून काय वक्तव्य आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
मॅम, पहिल्यांदा शिक्षण हा एक मला वाटतं संविधानाने दिलेला एक मूलभूत अधिकार आहे आणि प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीला चांगलं शिक्षण मिळणं, त्याच्यासाठी त्याचा उपयोग त्याचा प्रॅक्टिकल लाईफमध्ये होणं म्हणजे सर्व्हायवल स्किल्स ज्याला म्हणतात. आणि महत्त्वाचं म्हणजे हे एज्युकेशन झाल्यानंतर एक चांगलं त्याला रोजगार किंवा स्वयंरोजगार ज्या माध्यमातून तो आपल्या आईवडिलांची, आपल्या कुटुंबाची, आपल्या मुलांची काळजी घेऊ शकतो. आज जर शिक्षणाचं जर बघितलं तर आपण फक्त ती डिग्री मिळवण्यासाठी कागदावर काम करतो. असा न विचार करता जर आपण ईस्टर्न आपली एज्युकेशन पॉलिसी किंवा वेस्टर्न एज्युकेशन पॉलिसी याचा दोन्हीचा विचार केला तर एशियन कंट्रीजमध्ये, जपानमध्ये साधारणपणे वयाच्या नवव्या वर्षापर्यंत तुम्हाला प्रॅक्टिकल गोष्टी म्हणजे स्वतः बस कशी पकडायची, ट्रेन कशी पकडायची, तुम्हाला बँकेमधले व्यवहार कसे करायचे, तुम्हाला मॅनर्स जे असतात, एक चांगला माणूस मला वाटतं एशियन एज्युकेशन सिस्टीममधून येतो. जर तुम्ही वेस्टर्न एज्युकेशन सिस्टीममध्ये बघितलं तर पूर्ण कॅपिटलिझम म्हणजे फ्री थिंकर, त्याच्यामध्ये असणारे एंटरप्रेन्योरशिप स्किल्स हे त्याच्यातून त्यातून होऊन करत असतात. त्यामुळे मल्टी डिसिप्लिनरी, मल्टी एक्झिट्स जे न्यू एज्युकेशन पॉलिसी आत्ता भारतामध्ये अमेरिकेच्या पॅटर्नप्रमाणे लागू होत आहे ते ते इथं करतायत. पण कोल्हापूरमध्ये किंवा महाराष्ट्राचा विचार केला किंवा भारतात जर केला तर न्यू एज्युकेशन पॉलिसी आजपर्यंत आज कागदावरच राहिलेली आहे, कारण त्याचं इम्प्लिमेंटेशन खूप डिफिकल्ट आहे. त्यामुळे मला असं वाटतं की जे आपल्याकडे आहेत एज्युकेशन सिस्टीम त्याचा वापर करून आपल्याला मॅक्सिमम गोष्टी कशा करता येईल याचा विचार आहे. थोडक्यात जर झेडपीच्या शाळा घेतला तर आज त्याचं प्रायव्हेटायझेशन करायला आपण निघालेलो आहे. तसं न करता झेडपीच्या शाळांमध्ये जर जे सर्वायवल म्हणजे इलेक्ट्रि इलेक्ट्रिकल, प्लंबिंग, वेल्डिंग, त्याचबरोबर बेकिंग जे तुम्हाला बिझनेसमध्ये उपयोगाला भविष्यात येतील असं कस कौशल्य विकास किंवा त्याला काय म्हणणार स्पेसिफिकली स्किल्स जे आहेत ते स्किल स्किल डेव्हलपमेंटच्या नावाखाली जे आपण करतो ते जर आपण व्यवस्थित केलं तर तो मुलगा किंवा मुलगी बारावीपर्यंत गेल्यावर स्वतःच्या पायावर स्वतःचा व्यवसाय किंवा रोजगार या माध्यमातून स्वतःला सक्षम आर्थिक बनवू शकतो. त्यामुळं मला वाटतं शिक्षण हा एक पार्ट आहे, पण आपल्याला भविष्याच्या गोष्टी लक्षात घेऊन आज पाचवीपासूनचा जो सिलेबस आहे तो बदलावा लागेल. स्पर्धा परीक्षा देखील हाच विषय आहे. दोन हजार पंचवीसमध्ये सिलेबस चेंज होतोय, पण आज सुद्धा आपली पाचवीपासूनचं शिक्षण पद्धती बदलणं आहे हे अतिशय चुकीचं आहे. बिहारमधलेच लोक I A S का होतात, त्यांचा सिलेबस हा I A एसला पूरक आहे.
त्यामुळे ते I A S होऊ शकतात. त्याच पद्धतीनं आपल्याला पुढंसुद्धा स्पर्धा परीक्षेमध्ये जर करायचं असेल तर आपल्याला आपली शिक्षणाची धोरणं पाचवीपर्यंत आत्ताच बदलावी लागतील, तर पुढं स्पर्धा परीक्षेमध्ये एकही महाराष्ट्रातला माणूस I A S होण्यासाठी डिफिकल्ट जाईल.
अ, नक्कीच सर.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईव्ह चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.